नमस्कार, तुम्हा सर्वांचे स्वागत आहे Dhanashri recipeमध्ये. तर आज मी तुम्हाला छान असं सोयाबीनचा चमचमीत व तेवढ्या टेस्टी असा लागणारा हा मसाले भाताची रेसिपी दाखवणार आहे. तर कोणाला जर सोयाबीन आवडत नसतील व कोणाला जास्त आवडत असेल तर त्यांच्यासाठी ही नक्कीच रेसिपी आहे. तर एकदा नक्की करून पहा, मसाले भात खूप छान असा लागतो. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मिक्सरच्या भांड्यामध्ये मी हे कोथिंबीर घेतलेली आहे, त्यामध्ये अद्रकचे तुकडे, एक गड्डी लसूण घेऊन छान असं पाणी ओतून बारीक पेस्ट करून घेतलेली आहे. कुकरमध्ये 3 चमचे मी तूप घेतलेले आहे. तुम्हाला तेल वापरायचं असेल तर वापरा, पण तुपाने चव खूप छान येते. 1 चमचा मोहरी, मोहरी चांगली तडतडली की त्यामध्ये चवीनुसार मीठ टाकून 1 चमचा जिरे टाकून जिरे व मोहरी छान अशी फुलून द्यायची. त्यानंतर एक मोठा कांदा उभा पातळ असा चिरून घेतलेला होता, तोही टाकून कढीपत्ता टाकून छान असा आता कांदा भाजून घ्यायचा. कांदा भाजत आला की त्या बटाटे स्वच्छ असे धुवून घेतलेले आहे, तर ते टाकून छान असं आता परतून घ्यायचं. तर जेवढा आपण छान असं परतेल तेवढे आपल्या मसाले भाताला चव खूप छान येते. तर इथे मी सोयाबीन गरम पाण्यामध्ये भिजत घातले होते, तर तेही पिळून स्वच्छ असे घेतलेलं आहे, तर तेही यामध्ये टाकून घेऊन मिक्स करून घ्यायचे. त्यानंतर मसाल्यामध्ये कांदा लसूण मसाला व बिर्याणी मसाला 1 चमचा घेतलेला आहे. तुमच्या आवडीनुसार मसाले कमी जास्त करू शकता, पण बिर्याणी मसाला घातल्यामुळे आपल्या भाताला एक छान असा वेगळी चव येते. पूर्ण सोयाबीनला छान असा मसाला लागेल त्या पद्धतीने मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर इथे मी 4 ते 5 हिरव्या मिरच्या टाकलेल्या आहेत व थोडासा घरकुल मटण मसालाही टाकलेला आहे. तर छान असं मिक्स करून घेऊन नंतर सगळ्यात शेवटी टोमॅटो व कोथिंबीर टाकून मिक्स करून घेतलेला आहे. तर इथे मी इंद्रायणी तांदूळ 1 वाटी घेतलेला आहे. तर तुमच्या आवडीनुसार तुम्ही इथे तांदूळ वापरू शकता, पण इंद्रायणीचा खूप छान असा भात लागतो, तर तो मी घेतलेला आहे. पाणी ओतून छान अशा कुकरच्या 2 ते 3 शिट्ट्या करून घ्यायच्या. तयार झाला आपला अगदी चमचमीत व तेवढा टेस्टी असा लागणारा हा soybean bhat खाण्यासाठी खूप छान असा लागतो. नक्की ट्राय करावा. रेसिपी कशी वाटली ते मला कमेंट करून नक्की सांगा व चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटूया छान अशा एका नवीन आपल्या रेसिपीच्या व्हिडिओबरोबर. तोपर्यंत धन्यवाद.